तीन मजले अलंकारांनी सजले सोने खरेदीसाठी माळेगावातलं विश्वसनीय दालन SP Saraf private limited, Malegaon Budruk. शुद्धता, विश्वसनीयता व पारदर्शी व्यवहाराचं एकमेव ठिकाण म्हणजेच SP Saraf private limited, Malegaon Budruk. यंदाच्या दिवाळीची आपली सोने खरेदी SP Saraf private limited, Malegaon Budruk मधूनच. नमस्कार. माळेगाव नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने हौसे गवसे नवसे पुढे सरसावलेले असतानाच प्रथम पक्ष, नंतर अपक्ष, वेळ प्रसंगी पाडापाडी हेच आमचं लक्ष असा फॉर्म्युला माळेगाव नगरपंचायत कार्यक्षेत्रातून समोर आलाय. माळेगावच्या राजकीय सारीपाटावर ऐन दिवाळीत आडवा आडवी, नडवा नडवी, जिरवा जिरवीची गुप्त समीकरणं शिजत असल्याने मांडीला मांडी लावून बसणारेच एकमेकांचा वचपा काढणार यात तीळ मात्र शंका नाही. त्याच अनुषंगाने की काय जुने मित्र पुन्हा एकत्र असं गोंडस चित्र माळेगावात सध्या दिसू लागल्याने काही स्वयंघोषित प्रस्थापितांचे चांगलेच धाबे दणाणले असून ते दुसऱ्याच्या लक्ष्मीच्या पदराआड दडून उसनं राजकीय अवसान बांधताना दिसून येत आहेत. माळेगावातील तीन प्रभागांमध्ये तर आयजीच्या जीवावर बायजी उदार झाला असून दुसऱ्याच्या चुलीवर तिसऱ्याच्या तव्यात स्वतःची पोळी भाजण्याचा केविलवाना प्रयत्न करत असल्याचं देखील समोर आलंय.
शाकंभरी कलेक्शन 10 वर्षे पूर्तीनिमित्त घेऊन आले आहेत धमाकेदार offer. Shakambari collection, ladies gents readymade. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9862121992.
शाकंभरी कलेक्शन, माळेगाव. आमचा पत्ता नीरा बारामती रोड, पोलीस स्टेशन शेजारी, माळेगाव बुद्रुक.
माळेगावात एका बाजूला धनदांडगे पैशाच्या जोरावर तिकीट मिळवण्याकरिता चक्क राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांसमोर आपलं आर्थिक शक्ती प्रदर्शन करतायत. दुसऱ्या बाजूला तर काही जण घरात तिकीट मिळावं म्हणून या पक्षातून त्या पक्षात माकड उड्या मारताना दिसतायत. उल्लेखनीय बाब ही की लंबी रेस का घोडा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काही धूर्त राजकारण्यांनी तर आपल्या कारकिर्दीत केलेल्या विकास कामांच्या जोरावर कित्येक प्रभागात आपल्या विचारांचे चेहरे पुढे करीत इतर इच्छुकांच्या मनात धडकी भरवण्याचं काम सुरू केलंय. त्यामुळे ते वेळ प्रसंगी संपूर्ण माळेगावात वेगळा पॅनल टाकतील की काय अशी चर्चा देखील रंगताना दिसते. एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात इच्छुकांची तौबा गर्दी असल्याने ते युतीधर्म पाळणार का अशी चर्चा रंगत असतानाच दुसऱ्या बाजूला मात्र प्रभाग क्रमांक 14 मधून प्रमोद तावरे अर्थातच ननू पाटील यांनी निवडणुकीत पक्ष प्रथम असा नारा देत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्याचबरोबर त्यांनी कमळाच्या चिन्हावरच निवडणूक लढवण्याचे संकेत देखील दिले. तर दुसऱ्या बाजूला वैचारिक सुस्पष्टता असलेले माळेगावचे माजी सरपंच जयदीप दिलीप तावरे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांच्या गराड्यात प्रचार दौरा सुरू केला असून आपली भूमिका देखील स्पष्ट केली आहे. तर तिसऱ्या बाजूला रंजन कुमार तावरे यांनी संघर्ष अटळ असल्याचे संकेत देताना सर्व कार्यकर्त्यांची एकत्र मोठ बांधून त्यांच्या पाठी आशीर्वाद व बळ खंबीरपणे उभे करण्याचे देखील संकेत दिलेत.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाकडून माळेगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी उच्च विद्याविभूषित सेवानिवृत्त कलेक्टर, प्रांत, तहसीलदार, डॉक्टर, वकील अशा उमेदवारांचा शोध सुरू असल्याची खमंग चर्चा देखील माळेगावात रंगताना दिसते. त्यामुळे माळेगावच्या राजकीय सारीपाटावर पैशाच्या जोरावर बेडूक उड्या मारणाऱ्यांना तिकीट मिळणार की समाजातील तळागाळातील माणसापर्यंत जाऊन काम करणाऱ्यांना न्याय मिळणार हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. चला तर पुन्हा भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.